15, 16, 17, 18, 19, 19, 51, 2000. 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 मांडू का? 2100, 2100, दातीर पाटील, 2100 रुपये. ए, 2100, ते ठेवा आता खाली. 51, 55, 2155 रुपये, 2155, 2155. कालचा नाही, मालात फरक आहे, मला जाणं वीस आहे, पण बाजारात पण फरक आहे. 2150, 2150, 2251, 2251 मांडू तुला 2251, 61 एकत्र 75. शेठ, नाव लय गाजले तुमच्या बॉक्स. इथे बोला ना आता मग.
हो, 2200 करो.
2300. 1, 11, 21, 51, 2351, 2351, 2351, 2351, 24, 24. मग त्याचं फोन होऊन देऊ आपल्याला, काही काही नाही. हे झालं का? मालाला नाव नाही शेठ. ए, कर ना पण.
किती झाले?
24.
51 आहे का बरं?
हा.
फायनल 2500.
2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500, 2500, 2500 रुपये. 1, 11, 21, 51, 2551.
2600 करून दातीर पाटील करा.
2600, 26 रुपये, 2600, 26 रुपये, दातीर पाटील स्वतः.